आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ई दुचाकी खरेदी करताय? काळजी घ्या, महिनाभरातच तुमची तीस हजारांची ई दुचाकी खुळखुळा होऊ नये. कारण एकीकडे ब्रँडेड वाहने सव्वा लाखाच्या सुमारास एक जात आहे, तर दुसरीकडे हलक्या दर्जाची म्हणजे सुमारे एक लाखात तीन चार अशी ही ई दुचाकी वाहने मिळत आहेत. परंतु ही ई दुचाकी वाहने खरेदी करताना काय काळजी घ्याल जेणेकरून तुमची फसगत होऊ नये, या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे N R G कंपनीचे संचालक रवींद्र गायकवाड यांनी. इलेक्ट्रॉनिक व्हेकलमध्ये बाजारात तीस हजारापासून गाड्या यायला लागल्या आहेत. एवढ्या स्वस्त कशा असतील या गाड्या, काय सांगता येईल तुम्हाला?
ह्या बऱ्याच गाड्या ज्या आहे स्वस्त द्यायचं कारण काय आहे की चायनामध्ये ना बऱ्याच गाड्या ह्या रिफर्बिश मटेरियलपासून बनवलेल्या असतात. तर ह्या इंडियामध्ये ज्या इम्पोर्ट होतात तर ह्या रिफर्बिश गाड्यापासून बनलेले मटेरियल हा स्वस्त असतो, त्यामुळे ह्या गाड्या स्वस्त भेटतात.
एखादी गाडी घेताना नेमकं काय पाहायला पाहिजे? की
गाडी घेताना त्याच्यामध्ये चेक करायला पाहिजे ही बॅटरी कुठली आहे याच्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं जे गाडीमध्ये किमतीचा जो भाग आहे तो बॅटरीवर डिपेंड आहे. बॅटरी तुमची लीड ॲसिड आहे का लिथियम आहे हे गोष्टी चेक करायच्या. लीड ॲसिड बॅटऱ्या म्हणजे तुमच्या बारा बारा व्होल्टच्या चार बॅटऱ्या किंवा पाच बॅटऱ्या अशा असतात. पण लीड ॲसिड बॅटरीमध्ये बी रिफर्बिश मटेरियल असतात, जे की इन्व्हर्टरवाले पहिले बॅटऱ्या बनवत होतात, जुन्या बॅटऱ्या घेऊन त्याला नवीन करून देत होते, त्या बॅटऱ्या परत परत बनवत होते ते.
खरं तर तुम्ही पण दोन हजार सतरापासून या इलेक्ट्रॉनिक गाड्यांची विक्री करता आहात, मग हा त्रास तुम्हाला झाला नाही का कधी?
हो, हा त्रास आता आत्ता व्हायला लागला. या इतके दिवस याच्यामध्ये कसं होतं, रिफर्बिश मटेरियल पहिले यायचं नाही. आत्ता बरेच लोक आहे ना रिफर्बिश मटेरियल आणतात आणि विकतात मार्केटमध्ये. लोकांना ह्या गोष्टी कळायला नाही. बरेच लोक त्यांच्या मुलांसाठी, आता जे विद्यार्थी पास झालेत त्यांच्यासाठी बरेच घ्यायलेत. स्वस्त गाडी घेण्याच्या चक्करमध्ये त्या गाडीमध्ये काय आहे, मटेरियल कसं आहे, कंट्रोलर कसं आहे, मोटर कशी आहे, बॅटरी कशी घ्यायला पाहिजे, या गोष्टी लक्ष नाही द्यायला. आपण फक्त किमतीला बघायलो. एकीकडे गाडी सव्वा लाख दीड लाखाची आहे आणि एकीकडे एका लाखामध्ये तीन तीन पाच पाच गाड्या भेटायला, तर याच्यामध्ये फरक तर राहणार आहे ना. तो कंपनीवाला कुठलाही घरातून तर देणार नाही आहे. त्यामुळं कुठलीही वस्तू घ्या, पण चांगली घ्या, व्यवस्थित बघून घ्या. ह्या गाड्या लो स्पीड असल्यामुळे यांना आहे ना पासिंग आणि लायसनची तर आवश्यकता नाही आहे.
क्रायटेरिया
गाडीचा स्पीड हा अंडर थर्टीच्या आतमध्ये असतो, त्यामुळे यांना लायसन पासिंग नाही लागत. आपण मुलांना देऊ शकतो चालवायला ती. पण या गाडीला फक्त तुम्ही जे आहे घेताना रिफर्बिश गाडी आहे का, गाडीमध्ये बॅटरी कुठली आहे, लिथियम आहे का साधी बॅटरी आहे, चार चार्जर कुठलं आहे त्याच्यामध्ये, चायनीज चार्जर आहे का इंडियन चार्जर आहे, ह्या गोष्टी तुम्ही बघून घ्यायला पाहिजे.
कोणत्याही दुकानदार तर असं म्हणणार नाही की ही रिफर्बिश गाडी आहे. मग
नाही, ह्या गोष्टी आपल्याला तुम्हाला गुगलवर सर्च करा, यूट्यूबला बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी अशा भेटतील. तुम्हाला रिसर्च तुम्ही स्वतःही करू शकता. आम्ही नाही म्हणत की आपलीच वस्तू चांगली आहे, पण तुम्ही हे मार्केटमध्ये यायच्या घ्या वस्तू घेण्याच्या अगोदर ही रिसर्च करून घ्यायला पाहिजे.
नाही, शोरूममध्ये गेल्यानंतर तिथं काय पाहिलं पाहिजे गाडीचं?
तिथं गेल्यानंतर गाडीचं तुम्ही कंट्रोलर बघा, कुठलं आहे, क्वालिटी कशी आहे, बॅटरी चेक करा. बॅटरी त्याच्यामध्ये लिथियम असली तर लिथियम बॅटरीची लाईफ सायकल ही बाराशे लाईफ सायकल असते आणि लीड ॲसिड बॅटरीची लाईफ सायकल ही फक्त चारशे वेळेस असते. म्हणजे चारशे वेळेस ती चार्जिंग डिस्चार्जिंग होणार आणि बॅटरीचं लाईफ खतम होणार. लिथियम बॅटरी बाराशे वेळेस चार्जिंग डिस्चार्जिंग होणार, जवळजवळ चार वर्ष चालते ते.
आणखी दुसरं काय पाहिजे, जसं बॅटरीसारखं तसं?
त्याच्यानंतर आपल्या गाडीची जी फायबर क्वालिटी आहे ती चेक करायची आहे. गाडीचं चेचिसचं वजन, गाडीचं टोटल वजन किती आहे हा चेक करायचा आहे. गाडी जर हलक्या क्वालिटीची असली तर वजन गाडीचं तुमचं आहे ना चाळीस पंचेचाळीस किलो पन्नास किलोच्या आतमध्ये राहतं आणि तीच गाडी जर हेवी क्वालिटीची घेतली कमीत कमी साठ किलो पासष्ट किलो असं गाडीचं वजन असतं.
बरं, असंही आला एक प्रवाह की आता अ, एक एक दोन वर्ष गाडी वापरायची आणि नंतर ती दुकानदाराला देऊन लगेच पुन्हा अ, त्याच्या बदल्यात एक्सचेंज ऑफरमध्ये दुसरी गाडी घ्यायची.
एक्सचेंज वगैरे घेता येतात, पण त्याची क जी रिसेल व्हॅल्यू आहे ही रिसेल व्हॅल्यू खूप कमी होऊन जाते. इलेक्ट्रिक गाडी घेण्याचं मागचं एकच कारण आहे, तिला चालवा आणि पैसे वसूल करा.
मग ह्याच्यातून पण पैसेच वसूल व्हायलेत ना, तीस हजारात जी मार्केटला गाडी आहे.
हां, तीस हजारातली गाडी जी आहे, तुम्ही तीस हजारामध्ये गाडी घेणार, ती सहा महिन्यामध्ये तुमचं जे मायलेज तुम्हाला पन्नास किलोमीटर सांगितलं त्यांनी, ते तुमचं पंचवीस ते तीस किलोमीटरवर येणार. नंतर तिला चार्जिंग करायला जे आहे, तुम्ही लाईट वाचवण्यासाठी गाडी घेतलेली आहे आपण, एनर्जी वाचवण्यासाठी, खर्च वाचवण्यासाठी तिला चार्ज करायला लावणार तुम्ही प्रत्येक वेळेस. चार्जिंगला दहा दहा घंटे लागतात लीड ॲसिड बॅटरीला चार्ज व्हायला, तर त्याचं लाईटचं बिल येच बिलच तुम्हाला एका टायमाला चार्जिंग करायला पन्नास रुपये साठ रुपये बिल येईल. जे पैसे तुमचे वाचवायचे होते पेट्रोलपासून ते तुम्ही लाईटमध्ये घालणार.